दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे पंढरपूर तालुक्याचे नेते आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी आता माढा तालुक्यामध्ये साखर पेरणी सुरू केलेली आहे. याचबरोबर बेरजेच्या राजकारणालाही सुरुवात केलेली आहे. विद्यमान आमदार असणारे बबनदादा शिंदे यांच्या गटातील काही लोकांना त्यांनी आपल्या बाजूला वळवलं आहे. अकोले बुद्रुक येथील काही पदाधिकारी नेत्यांनी अभिजित पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पाटील गटामध्ये प्रवेश केलेला आहे. अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा मागील दोन वर्षापूर्वी असाच प्रयोग केला होता. अनेकांना आपल्या गटामध्ये आणून त्यांनी गटाची बांधणी केली आणि विठ्ठल कारखाना अवघ्या काही दिवसाच्या तयारीमध्ये जिंकला होता. त्याच पद्धतीने ते आता माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा जे शिंदेंचे विरोधक आहेत, आमदार शिंदे यांचे विरोधक आहेत, त्यांना जवळ करण्याचा ते प्रयत्न करतात. या अंतर्गतच त्यांनी दादासाहेब साठे, काँग्रेसचे जे नेते आहेत आणि माढा तालुक्यातील जो प्रबळ गट आहे साठे गट, ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांचे चिरंजीव दादासाहेब साठे यांचा वाढदिवस होता आणि अभिजित पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. मुळात साठे यांच्या धनाजी साठे यांच्या स्नुषा आणि दादासाहेब साठे यांच्या पत्नी असणाऱ्या ॲडव्होकेट मिनलताई साठे याच माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्यांचे गावभेट दौरेही सगळीकडे सुरू आहेत. त्यांनी या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना भेटून सांगितलेलं आहे की त्या विधानसभा निवडणूक लढवायला इच्छुक आहेत आणि त्यांची तयारी सुरू आहे. असं असताना अभिजित पाटील यांनी दादासाहेब साठे यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसानिमित्त सत्कार केला आणि बेरजेच्या राजकारणाचे संकेत दिलेले आहेत. अद्याप निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत, कोणाची उमेदवारीही जाहीर झालेली नाही आहे, पक्षांचे अजून स्थिती लक्षात आलेली नाही आहे. अशा वेळी अभिजित पाटील यांनी शक्यतो सगळ्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, बेरजेचं राजकारण सुरू केलेलं आहे आणि या अंतर्गतच त्यांनी दादासाहेब साठे यांचा सत्कार केलेला आहे. याचबरोबर अकोले बुद्रुक येथील काही लोकांना आपल्या गटामध्ये प्रवेश दिलेला आहे आणि माढा मतदारसंघामध्ये आपली तयारी जोरदार सुरू केलेली आहे. या अगोदर त्यांनी माळशिरस, माढा आणि पंढरपूर या तीन तालुक्यामध्ये विभागलेल्या या माढा विधानसभा मतदारसंघात अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. अद्यापही त्यांचे कार्यक्रम सुरू आहेत. कुस्ती स्पर्धा असतील, याचबरोबर दहीहंडीच्या स्पर्धा असतील, तसेच महिलांकरता म्हणून खेळ पैठणीचा असेही कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात आता अभिजित पाटील यांचं बेरजे राजकारण सुरू आहे. नुकतंच त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामाकरता पस्तीसशे रुपये दर जाहीर करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्याकडं आकर्षित केलेला आहे. माढा विधानसभा मतदारसंघात हा ऊस दराचा प्रश्न जे अत्यंत ज्वलंत राहणार आहे. त्याचबरोबर त्यामुळं अभिजित पाटील यांची क्रेजही वाढलेली आहे. आता आमदार शिंदे हे त्यांच्या कारखान्याचा किती दर जाहीर करतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अभिजित पाटील हे आमदार बबनदादा शिंदे यांना गेल्या काही दिवसापासून सतत विरोध करत आलेले आहेत. कारखानदारीमध्ये ऊस दराची स्पर्धा लावून त्यांनी माढा तालुक्यामध्ये आपल्या म्हणजे आपली जी क्रेज आहे ती त्यांनी वाढवायचा प्रयत्न केलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.